मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग 31.
हो, आत्ता समजलं. अजून एक प्रश्न.
बोला.
मी मनात म्हटलं, आज Sahil प्रश्नावलीच घेऊन आलेला दिसतो आहे. त्याने सुद्धा यावर अभ्यास करायला सुरुवात केली वाटतं.
या अगोदरही तुम्ही इच्छा आणि त्यावरील नियंत्रण यावर भाष्य केलं होतं. पण मला असं विचारायचं आहे की ते नियंत्रण नक्की ठेवावं तरी कसं? आता कालच्याच बटाटावड्याची गोष्ट घ्या. मी 7 वडे खाल्ले, तरी मला घरी गेल्यावर परत ते खायची इच्छा मनात आलीच. हे मन भरत का नाही?
ती इच्छा नाही, तो मोह आहे. भूक लागली की काहीतरी खाणे ही झाली इच्छा. मला अमुकच पाहिजे आणि तमुक नको हा झाला मोह. राहायला घर मिळावं ही झाली इच्छा. टॉप फ्लोअरवर गार्डन फ्लॅट हवा हा झाला मोह. इच्छेवरती नियंत्रण नाही ठेवलं की त्याचं मोहात रूपांतर होतं. बुद्धीने मनावर संयम बाळगणं हेच तर आपलं काम आहे. आपला संयम सुटला म्हणजे आपल्याला राहवत नाही. सुरुवातीला हे कठीण जातं. मनातील कौरव पांडवांमध्ये युद्ध सुरू होतं, त्याचा आपल्याला त्रास होतो. विशेषतः आपल्या खिशात पैसे आहेत, समोर पाणीपुरीची गाडी दिसते आहे, प्रचंड भूकही लागलेली आहे. अशा वेळी स्वतःच्या मनाला आवरणं हे सोपं नाही, पण खरं तर त्याचीच गरज आहे. त्यासाठी नियम पाळायचे, त्याची सवय लावायची. जे लोक व्यायाम करतात त्यांना तुम्ही कधी पाणीपुरी खाताना पाहिलं आहे का?
नाही, एखाद्या वेळेस ते दिसतात.
नियमित व्यायाम, योगा आणि मेडिटेशन करावे. त्याने मनावर ताबा मिळायला मदत होते. चांगल्या सवयी स्वतःला लावून घ्याव्या, त्याने आपल्यावरती संस्कार होत असतात. आपली सवयच आपलं भवितव्य घडवते. आपण प्रेरणादायी बरीच पुस्तकं वाचतो. दर 1 जानेवारीला निश्चय करतो. सोशल मीडियावर निरनिराळे व्हिडिओ बघतो, मेसेजेस वाचतो, सुविचार वाचतो आणि ऐकतो. 4-5 दिवस ठरवलेलं काम करायला घेतो देखील, पण मग मात्र कोलमडतं सगळं. पुन्हा अंगात आळस येतो. आपण कारणं द्यायला लागतो. स्वतःलाच सांगतो, बरं वाटत नव्हतं म्हणून राहून गेलं. आज हे काम तर उद्या दुसरं. आणि आपण म्हणतो आपली परिस्थिती वर्षानुवर्ष तीच आहे, काहीच बदल झालेला नाही.
सवयी बदलल्या तर परिस्थिती बदलेल. खेळाडू व्यक्तींना पहा, किती काटेकोरपणे ते नियम पाळतात. समजा आपण ठरवलं की मला स्वतःची एक जागा विकत घ्यायची आहे, त्यानुसार नियोजन केलं, पण जर आपण आपल्या नको असलेल्या सवयी सोडल्या नाही तर आपलं स्वप्न पूर्ण होणार नाही. लहानातली लहान सवय आपलं भवितव्य घडवत असते. सकाळी लवकर उठणारे लोक जास्त समाधानी आणि सुखी असतात. फक्त 1 तास लवकर उठायचं, आपल्या आयुष्याला कलाटणी मिळेल इतका फरक पडतो. TV, mobile कमी बघणारे लोक जास्त आनंदी असतात, कारण ते त्यांच्या भोवतालच्या निसर्गामध्ये आपलं मन रमवतात. एखाद्या फुलाचं चित्र मोबाईलवर बघण्यापेक्षा एखादं फूल प्रत्यक्ष पहा. परमेश्वराने ही सृष्टी आपल्याला भेट म्हणून दिली आहे, त्याचा आस्वाद घ्यावा. सध्या मुलांमध्ये मोबाईलच्या अतिवापरामुळे बरेच दुष्परिणाम आपल्याला दिसत आहेत. अशा सवयी पुढील आयुष्यासाठी घातक आहेत. त्यांच्याकडून आत्ता मोबाईल काढून घेतला तर ते चिडतील, रागावतील, पण पुढील आयुष्यात ते आपलं गुणगान गातील. आपली मुलं आपलंच अनुकरण करत असतात, म्हणून जो बदल आपल्याला मुलांमध्ये पाहिजे आहे तो आधी स्वतःमध्ये आणावा. मुलांचं मन चंचल असल्यामुळे ते एका ठिकाणी थांबत नाही. त्यांना त्यांच्या आवडीचं विशिष्ट काम देऊन मोबाईलपासून लांब ठेवावं. आपण ठरवतो 5 वर्षांनी मी माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करेन, पण त्या दृष्टीने प्रयत्न करतो का? वेळ हा परमेश्वराने सर्वांना सारखाच दिला आहे. मग सध्याची चालू नोकरी तर सोडता येणार नाही, कारण त्यावर आपली उपजीविका चालू आहे. कुटुंबाला आणि करमणुकीला देखील वेळ द्यायचा आहे. मग काय करायचं? स्वप्न तर पुरं करायचं आहे.
इच्छा तर असते पण मार्ग सापडत नाही.
असा विचार केला तर 5 वर्षांनी सुद्धा तुम्ही त्याच जागी असाल जिथे आज आहात. परिस्थितीत काहीही बदल हा घडणारच नाही. तुमचा पगार वाढलेला असेल, पण तुमचं स्वप्न हे स्वप्नच राहील. जगातील 80% लोक असाच विचार करतात आणि आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करत नाहीत. स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपल्या सध्याच्या सवयी बदलाव्यात. बऱ्याच लोकांना माहीत नसतं की त्यांना नक्की काय हवं आहे. सर्वात अगोदर लक्ष स्थिर करावं, मग शेवटून सुरुवात करावी.
5 वर्षांनी व्यवसाय सुरू करायचा असेल तर किती भांडवल लागेल? त्यासाठी आपण आत्तापासून काय सोयी करतो आहोत? त्यासाठीचा अनुभव आपल्याकडे आहे का? मार्केट रिसर्च झाला आहे का? या क्षेत्रात किती मंडळं सध्या आहेत आणि ग्राहकाला ते किती किमतीत माल देतात? त्यांचा नफ्याचा वाटा काय आहे? आपण असं काय वेगळं देऊ शकतो जेणेकरून ग्राहक आपल्याकडे येतील? या सगळ्यांचा नुसता विचार करून फायदा नाही, त्याची नोंद वहीत करून ठेवावी. आपल्या स्वप्नांच्या बाबतीत जितकं तंतोतंत जाता येईल तितकं आत्ताच जावं. आपण आपल्या सवयींचे गुलाम असतो. मग त्या सवयी चांगल्या असतील तर ठीक आहे, नाहीतर त्या बदलाव्यात. जेम्स क्लिअरचे ऑटोमिक हॅबिट्स हे पुस्तक नक्की वाचा. त्याने सवयी कशा बदलाव्यात याचं नेमकं उदाहरणासहित भाष्य केलं आहे.
ठीक आहे, पण आम्हाला तुम्ही सांगता का सवयी कशा बदलाव्यात?
आपल्याला हे माहीत असतं की चांगल्या सवयी कोणत्या आणि वाईट कोणत्या. आपल्याला लागलेली वाईट सवय इच्छा असूनसुद्धा मोडता येत नाही. आपण परत परत त्याच चुका करतो. हा वाईट सवयींचा परिणाम आहे. आपला मेंदू संकेतावरून निर्णय घेतो आणि त्याप्रमाणे इतर इंद्रियांना आदेश देतो. हे संकेत त्याला पंचज्ञानेंद्रियांकडून म्हणजे गंध, स्पर्श, दृष्टी, चव आणि श्रवण यापासून मिळतात. एखादा प्रोग्राम फिट केल्याप्रमाणे मेंदू कार्य करतो. त्याचा अल्गोरिदम आणि फ्लोचार्ट फिक्स असतो. आपल्याला तो फ्लोचार्ट बदलायचा असतो जो बरेच वर्षांपासून सेट झालेला आहे. उदाहरणार्थ, मी काही वर्षांपूर्वी जेवण झाल्यावर ताट तसंच बेसिनमध्ये ठेवून द्यायची. कधीकधी तर ते डायनिंग टेबलवरच ठेवून द्यायची. ही सवय मला मोडता येईना. मग माझ्या सवयींच्या साखळीमध्ये ही नवीन सवय अंतर्भूत केली. जेवणापूर्वी वदनी कवळच्या ऐवजी मी असं म्हणायची, जेवण झाल्यावर माझं ताट स्वच्छ धुवून ठेवेन. आपण स्वतःशी मोठ्याने बोललो तर ती गोष्ट पूर्ण करायचा विशेष प्रयत्न करतो. फक्त मनात बोलण्यापेक्षा मोठ्याने बोलावं. सुरुवातीला ते विचित्र वाटेल, पण त्याचे दोन फायदे आहेत. आपण स्वतःशी वचनबद्ध होतो. मेंदूला अगोदरच संकेत देऊन ठेवतो, जेणेकरून जेवण झाल्यावर आपल्याला त्या नियमाची आठवण होईल. विसर पडला तर आजूबाजूचे आपले हितचिंतक आपल्याला त्या नियमाचे पालन करण्याची आठवण करून देतील.
असं महिनाभर मी केलं. त्यामुळे माझ्या सवयींच्या शृंखलेत ही कडी जोडली गेली. अशा प्रकारे नवीन सवय जोपासली गेली. चांगल्या सवयीने आपलं व्यक्तिमत्व घडतं. नवीन प्रोग्रॅम मेंदूमध्ये फिट व्हायला वेळ लागतो, पण एकदा का तो फिट झाला तर त्या गोष्टी आपल्या नकळत घडत जातात. पापणी हलवायची सवय देखील आपल्याला लहानपणापासून असते. श्वास घेणे, आंघोळ करणे ह्या देखील. आता त्यासाठी काहीच प्रयत्न करावे लागत नाहीत. त्याचा प्रोग्राम मेंदूमध्ये फिट असल्यामुळे ते आपोआप घडतं. चांगल्या सवयी अंगी बाळगल्या तरच आपला विकास शक्य आहे.
मस्त, छान सांगितलं. आता एखादी वाईट गोष्ट किंवा सवय कशी काढून टाकावी?
सवयींच्या शृंखलांमधून ती कडी काढून टाकायची. त्याच्यासाठी दृढ निश्चयाची गरज आहे. लहानपणापासून जे संस्कार आपल्यावर होतात त्याप्रमाणे आपले विशिष्ट मानदंड, विश्वासाच्या जागा, परंपरा असतात. कधीकधी त्यांनाही भेदून आपल्याला सवयी मोडून काढाव्या लागतात. सवय जितकी जुनी तितके ती घालवण्यासाठी जास्त परिश्रम करावे लागतात. सिगरेट प्यायल्याने थोड्या वेळेपुरतं टेन्शन फ्री वाटत असेल कदाचित, पण त्याने पुढे मात्र नुकसानच होतं.
तुम्हाला थोडे विक्षिप्त वाटेल, पण मला लहानपणापासून टॉयलेटला भरपूर वेळ लागतो. म्हणजे मी तिकडे बराच वेळ विचार करत बसतो आणि वेळ वाया जातो. ही सवय बदलण्याचा मी प्रयत्न केला, पण ते शक्य होताना दिसत नाही.
मी आमच्या एका नातेवाईकाकडे गेले होते तेव्हा त्यांचं टॉयलेट आणि बाथरूम एकच होतं आणि बाथरूमच्या एका कोपऱ्यात घड्याळ लावलं होतं. मी विचारल्यावर ते म्हणाले, मला मॉर्निंग शिफ्ट असते, सकाळी 5 वाजता निघावं लागतं. घड्याळ बघितल्यावर मला आठवण येते पटपट आटपायची. मला ही कल्पना आवडली. तुम्ही देखील हे करू शकता किंवा मोबाईलमध्ये टायमर लावायचा. अगोदर निश्चय पक्का करा, लिहून ठेवा आणि ज्या दिवशी त्या नियमाचं पालन कराल त्या दिवसाला बरोबर टिकमार्क करा. ज्या दिवसाला नियम मोडला त्या दिवसाला फुली काढा. महिना अखेर मोजमाप करा. अजून एक टिप म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वतःशी मोठ्याने तो नियम बोला.
आजपासून मी हे सुरू करेन.
तर आपल्या सवयींचा आणि आपल्या स्वप्नांचा थेट संबंध आहे. आपल्याला जर सध्याची परिस्थिती बदलायची असेल तर सध्याच्या सवयी बदलाव्यात, परिस्थिती आपोआप बदलेल. कोणतीही कर्तृत्ववान व्यक्ती सोफ्यावर 3-4 तास लोळून TV बघण्यात वेळ वाया घालवणार नाही. मिळालेल्या वेळेचा ते सदुपयोग करतील.
मी मनात म्हटले, हे तर मी करायचो नोकरी लागण्याआधी आणि कॉलेजमध्ये असताना पण. हिला कसं कळले?
सवयी बदलण्यासाठी लिखाण हे उपयुक्त साधन आहे. ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस मन, बुद्धी, हात आणि डोळे यांचा एकत्रित वापर करतो आणि मन एकाग्र व्हायला मदत मिळते. ज्या सवयी आत्मसात करायच्या आहेत किंवा ज्या सवयी मोडून काढायच्या आहेत त्या लिहून काढाव्या. त्यासाठी 3-6-9 हे सूत्र वापरावं.
हे कोणतं सूत्र आहे?
सांगते. हे सूत्र आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देखील वापरू शकतो. एक वही आणि पेन घ्यावं. नवीन सवय लावण्यासाठी ती सकाळी 3 वेळेस, दुपारी 6 वेळेस आणि रात्री 9 वेळेस रोज लिहून काढावी. उदाहरणार्थ, मी रोज 1 तास व्यायाम करेन असे रोज 3, 6 आणि 9 वेळेस लिहायचे. प्रत्येक वेळेस लिहून झाल्यावर 69 सेकंद त्यावर विचार करावा. आपण 18 सेकंद एखाद्या विचारावर लक्ष केंद्रित केलं तर ती गोष्ट आकर्षित करायला लागतो आणि 69 सेकंदात ती अस्तित्वात आणायला. हा प्रयोग 33 दिवस राबवा आणि त्याचा परिणाम बघा. पहिली सवय आपल्याला लागली की दुसरी सवय अथवा इच्छा लिहायची.
खरंच असं घडू शकतं?
प्रयत्न तर करा. माझ्या बाबतीत तर शक्य झालं आहे.
ठीक आहे, मी आजपासून सुरू करेन.
तुम्ही लिहिण्यासाठी लॅपटॉप अथवा मोबाईलचा देखील वापर करू शकता, पण मला वाटतं वही आणि पेन हे जास्त प्रभावशाली आहे.
मी सुद्धा वहीत लिहीन. शिक्षण संपल्यापासून वहीत लिहिणं दुर्मिळच झालंय. त्यानिमित्तानं बोटांना व्यायाम तरी मिळेल.
अरे वा, तुझी व्यायामाची सुरुवात झाली तर.
मग काय, हॉस्टेलमध्ये 4 वर्ष मी रोज व्यायाम करायचो.
कोणी पाहिलं?
मी कोणाला दाखवायला थोडंच करायचो.
मग काय खोली बंद करून व्यायाम करायचा?
बरं बाबा, नाही करायचो, बस.
तसं नाही, रोज व्यायाम करायचा ना, मग शिक्षण संपल्यावर तो का सुटला?
त्याला बरीच कारणं आहेत.
म्हणून तू सुटलास.
तसं नाही, त्याला माझ्या खाण्यापिण्याच्या सवयी जबाबदार आहेत. व्यायाम चालू असताना आपला आहार जास्त असतो, तो सोडल्यावर आहारही कमी करायला हवा. माझं उलट झालं आणि मी सुटलो. आता मेघाने सांगितल्याप्रमाणे मी पुन्हा व्यायाम सुरू करेन.